बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या विविध प्रश्नावर व विषयांवर आवाज उठवणारा पत्रकार संघ म्हणून संघर्ष पत्रकार संघाकडे पाहिले जाते. या संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा व दीप अमावस्या अर्थात गटारी निमित्ताने स्नेहभोजन कार्यक्रम राजकिरण हॉटेल शहापूर येथे पार पडला. यावेळी संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये सर्व सदस्यांचा आरोग्य विमा उतरवणे, अयोध्या अभ्यास दौरा करणे व संघर्ष पत्रकार संघाची भावी वाटचाली संदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे यांनी मार्गदर्शन केले. तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावले यांनी माहिती दिली. बैठकीनंतर एकत्रित स्नोह स्नेहभोजन करण्यात आले. संघर्ष पत्रकार संघाच्या या मासिक बैठकीला जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे, तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावले, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, जिल्हा सदस्य निलेश विशे, संजय फरडे, तालुका सचिव अंकुश भोईर, सहसचिव विठ्ठल धारवणे, कुमार भोईर, अतुल भोईर, सोमनाथ शिर्के, गणेश वाघ आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. जिल्हा सचिव अंकुश सातपुते यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. त्याचबरोबर शेवटी सर्वांचे आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता केली.
संघर्ष पत्रकार संघाची ऑगस्ट महिन्याची मासिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. त्याचबरोबर श्रावण सुरू होतोय म्हणून एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी संघर्ष पत्रकार संघ ठेवतो, तोही कार्यक्रम या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे. संघर्ष पत्रकार संघ शहापूरसह ठाणे जिल्ह्यात कार्यरत आहे आणि दर महिन्याला मासिक मिटिंग या ठिकाणी होत असते. आजच्या या मासिक मिटिंगला मी स्वतः जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे, शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्रजी सोनावळे साहेब, त्यानंतर संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि या ठिकाणी पत्रकारांच्या विम्याच्या बाबतीत चर्चा करण्यात आली आणि पुढच्या महिन्यापासून पत्रकारांचा विमा आम्ही या ठिकाणी संघाच्या वतीनं संघाच्या वतीनं हप्ता भरून या ठिकाणी काढणार आहोत. त्यानंतर अयोध्या दौऱ्यात सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. पुढच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही सर्व पत्रकार, आमचा पत्रकार संघ हा अयोध्या दौऱ्याला जाणार आहोत. अशा प्रकारे संघर्षाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
करतोय. संघर्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा त्या ठिकाणी आपण विमा उतरवला पाहिजे, आपण मेडिकल इन्शुरन्स काढला पाहिजे असा प्रस्ताव त्यांनी या ठिकाणी मांडला. गेले अनेक दिवसापासून हा विषय चर्चेत होता, पण खऱ्या अर्थाने पटलावर आणण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. निलेशजी, आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आणि याची तत्काळ दखल घेऊन सन्माननीय जिल्हाध्यक्ष योगेशजी आधारे साहेब यांनी तत्काळ असा प्रस्ताव सादर करा, पुढच्या मिटिंगला त्या ठिकाणी आपण मंजुरी देऊ आणि प्रत्येक सदस्याचा आपला मेडिकल इन्शुरन्स या ठिकाणी काढला जाईल अशी साहेबांनी ग्वाही दिली. साहेब, आपले सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय. आज या सभेमध्ये अनेकांनी आपलं या ठिकाणी मतपरि मतप्रदर्शन केलं. सोमनाथजी यांनी सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद करतोय. अशीच संघाची एकजूट या ठिकाणी कायम राहावी. आपण सर्वांनी एक दिलाने एक मनानं आपला संघर्ष पत्रकार संघ वाढीसाठी मेहनत करावी अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतोय. आणि सन्माननीय जिल्हाध्यक्ष योगेशजी आधारे साहेब, तालुका अध्यक्ष रवींद्रजी सोनावळे साहेब यांच्या सूचनेनुसार आजच्या या मासिक सभेची सांगता झाली असे मी जाहीर करतो. धन्यवाद.